41 प्रथम तोफखाना रेजिमेंट माजी सैनिक यांचा सातवा स्नेहसंमेलन सांगलीमध्ये पार पडला. 41 प्रथम तोफखाना रेजिमेंट माजी सैनिक यांचा सहकुटुंब असा मोठा मेळावा पार पडला. यामध्ये 84 आसामी रेजिमेंटमध्ये रिटायर झालेले सर्व सैनिक व तोफखाना यामध्ये काम केलेले असे सर्व माजी सैनिकांचा स्नेह मेळावा मार्केट यार्ड येथील वारणा हॉलमध्ये पार पडला. त्याची सुरुवात उपळावी येथील लेझिम पथकासह सर्व माजी सैनिकांचा वाजत गाजत प्रमुख पाहुण्यांचा हॉलमध्ये उपस्थित राहिले. यामध्ये बऱ्याच ठिकाणीहून राज्यातून व परराज्यातूनही माजी सैनिक उपस्थित राहिले होते. यामध्ये उपस्थित आमचा सहकुटुंब सत्कार प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते करण्यात आला होता. त्याबरोबरच त्यांना संस्थेतर्फे गिफ्टही देण्यात आले.
व्हिडिओ चालू आहे का? व्हिडिओ चालू आहे का? चालू आहे ना? चालू आहे का? चालू आहे. चालू करा ना.
ही पहिल्यांदा संकल्पना काढली हवालदार कृष्णा पाटील आणि मला वाटते बाजीराव पी टी पवार वगैरे आहेत, ते नंतर नावं सांगितली जाईल. त्यांची कल्पना छान होती. त्याप्रमाणे महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात आजपर्यंत कार्यक्रम झालेले आहेत. हा सातवा स्नेह मेळावा आहे. याचा उद्देश इतकाच आहे, आज तुम्ही प्रत्येकजण मेळाव्यास आलेला आहे. पुन्हा 10 वर्ष आयुष्य आपलं पाठीमागे गेलं. 10 वर्षांनी तरुण झालो आपण आज भेटल्यानंतर, बरोबर आहे का? <laughs> हा, तर कार्यक्रमाचा उद्देश, ज्यांनी कोणी संकल्पना काढली, उद्देश तोच आहे, दरवर्षी आपण भेटून 10 वर्षे तरुण व्हायचं.
बनाया, इसका मैं बहुत बहुत आभारी हूँ. इस अवसर पे आपने मुझे बुलाया, आपने मेरा सम्मान किया, मैं इस सब के लिए आप सभी का बहुत बहुत आभारी हूँ. सिंधिया बैटरी में आने के पश्चात
टाळ्या टाळ्या.
सिंधिया बैटरी में आने के पश्चात ये मेरा पहला एक सम्मेलन है, लेकिन मैं ये यहाँ आने के बाद मैं ये दावे के साथ कह सकता हूँ कि ये मेरा एक परिवार का हिस्सा ही है. बिल्कुल यहाँ पे आते ही जिस सत्कार से आप लोगों ने मेरे को welcome KIA और आप सभी के चेहरे पे मैं उत्साह देख रहा हूँ. आज की तारीख में भी सिंधिया बैटरी के लिए, रेजिमेंट के लिए, इस सब के लिए मैं आप सबका बहुत बहुत शुक्रगुजार हूँ. धन्यवाद.
सुभेदार दीपक सूर्यवंशी.
पहा, जरा क्लॅप करा. आपल्या वेळी सांगणार आहे. केला दुसरा कोल्हापूर येथे.
42 49 इको गाडी ज्यांची कोणाची त्यांनी कृपया
त्यांनी शेवटी आपलं नाव जाहीर करायचं आहे आणि
इको गाडी ज्यांची कोणाची आहे त्यांनी.
साहेब करणार आहेत. इथे पाठीमागे
Thank you. काळजी घ्या सगळे.
हे तो सोडणार नाही. यांचा सत्कार स्वागत करतील त्यांचे संजय सावंत यांचे स्वागत. राजेंद्र हवालदार केवी सुतार ऑपरेटर यांनी कारगिलमध्ये भरपूर मोठे
सर्वांनी हात वरती करून टाळ्या वाजवा जरा प्लीज या गाण्यासाठी सर्वांच्या हातात.
सर 65 के सरगर्मी में मुर्गी पर जागे डाला.
सन 65 के सरगर्मी में बुरकी पे जो डेरा डाला.
हाहाकार मचा दुश्मन में भागने लगे सिपाही.
हॅलो, अहो हे रेजिमेंटचं गीत आहे, सर्वांनी उत्साहाने टाळ्या
हाहाकार मचा दुश्मन.
विजय महाकाली.
वाजवा. हा.